नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. 9 लाख मोती भवानी आईच्या हाराला, चंद्रहाराने आईचा गळा हो सजला. 9 लाख मोती भवानी आईच्या हाराला, चंद्रहाराने आईचा गळा हो सजला. हिरे माणिक कानी झुंबर डोलत, कानी झुंबर डोलत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. कुंकुमळवट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. कुंकुमळवट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. दरबारी संभळ किती जोरात वाजत, किती जोरात वाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत.
आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. साज शृंगार तिला किती हो साजत, तिला किती हो साजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. शिलांगण खेळली अंबा गावाच्या वरत, ओवाळून आरती सोनं टाका नदीपुरात. शिलांगण खेळली अंबा गावाच्या वरत, ओवाळून आरती सोनं टाका नदीपुरात. केस मोकळे तिच्या पाठीवर लोळत, तिच्या पाठीवर लोळत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. न हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत.